दैसा सुरमरली सुरवरीश्वर ते तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही. साई वाद करता पडलो प्रवाही, देशू भक्त.
नकोसे असणारे क्षण हे आपल्या आयुष्यात नेहमी येतात, पण काय करणार, त्याला पर्याय नसतो. आज गणपती विसर्जन करायचं होतं, त्यामुळे मी आज घरामध्ये दोन गोड पदार्थ बनवलेले होते प्रसादासाठी म्हणून बुंदीचे लाडू आणि इकडं मला उकडीचे मोदक बनवायचे होते. त्याच्यासाठी मी इथं ज्या बाऊलमध्ये पीठ मोजून घेतलेलं होतं तितकंच पाणी मोजून आता मी कढईमध्ये टाकणार आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तूपही टाकलेला आहे आणि याला छान पाण्याला आता आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे. आता व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊ आणि त्याची छान उकड काढायची आहे. आणि पीठही छान असं गरगटून घ्यायचं, म्हणजे उकड छान निघते त्याच्याने. व्यवस्थित असं उकड काढून घेते, म्हणजे पीठ आपलं छान होईल आणि मोदक आपले बिघडणार नाहीत यासाठी. आता इकडं पाहू शकता मी गॅस बंद करून घेते, म्हणजे उकड आपली आता इथे झालेली आहे. आणि असं झाकून ठेवते थोडा वेळ, दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ छान नरम होईल. आणि त्यानंतर आपल्याला तूप लावून ते पीठ हाताने छान मळून घ्यायचं आहे. आता इकडं मी थोडा वेळ झाकून ठेवते आणि बाकीचे कामं आवरून घेते तोपर्यंत, जसं की आरतीचं ताट वगैरे सर्व स्वच्छ करून घ्यायचं आणि सर्वजण येतीलही आरती करण्यासाठी. आणि खूप नकोसा क्षण वाटत होता हा, अकरा दिवस कसं निघून गेले काही समजलं नाही, खूप छान वाटत होतं. आता जे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे त्याच्या असे छोटे छोटे गोळे करून थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळ्या पाडायला ते व्यवस्थित जातील. आणि पीठ छान मळल्यानंतरच ते चिराही पडत नाही, थोडंसं पीठ मळण्यावरच व्यवस्थित असतं. इकडं माझी मैत्रीण आली होती आणि त्याही कोकणातल्या आहेत, त्यामुळे त्यांना हे मोदक खूप छान जमतात, एकदम परफेक्ट असे ते मोदक बनवतात उकडीचे. इथं सारणही मी अगोदरच बनवून घेतलेलं होतं गूळ खोबऱ्याचं. खोबरं आपलं ओलं खोबरं खिसून त्याच्यामध्ये गूळ, विलायची, खसखस टाकून त्याला थोडंसं गॅसवर गरम करून घेतलं आणि असे छान इकडं मोदक तयार झालेले होते. आरतीची वेळ झाली होती म्हणून मोदक पटकन बनवून नैवेद्यासाठी मोदक आणि लाडू लाडवाचा मो नैवेद्य दाखवला आणि ते सर्वजण आलेले होते. खूप छान वाटत होतं, वाटत होतं की असंच गणपती बाप्पा कायम आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे राहावं.
दैसा सुरमरली सुरवरीश्वर ते तारक संजीवनी जय देव जय देव.
आणि इकडे मुलांवरतीही म्हणजे किती छान आपसुकच छान मस्त आरती करणं, टाळ्या वाजवणं किंवा एकत्र येणं हे खूप भारी असते, एक अनुभव, वेगळाच अनुभव आला.
त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही. साई वाद करता पडलो प्रवाही, देशू भक्त.
आणि छान असं मुलांवरतीही आपल्या संस्कार होतात. इकडे आता गणपती बाप्पा जाणार होते म्हणून त्यांचा शेवटचा व्हिडिओ असा छान करून घेतला, जे की आपल्या आठवणीत राहील कायम.
ते बॉटल मम्मी, हे छान आहे.
आणि असं मस्त आता चला मग काय, आता गणपती विसर्जन करायचं आहे. बाहेर पाऊसही खूप होता.
यांनी आणि यांच्या मित्रांनी आता गणपती उचलून घेतलेला आहे. त्याची विदाई आता इकडं मुलं त्यांचाही छोटा जो गणपती होता क्लेचा बनवलेला तोही ते आता घेऊन जात आहेत. त्यांना त्यांचं विसर्जन म्हणजे गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आणि या दोघांचं चालू होतं की मी पकडू की तू पकडू, असं मुलांचं असतंच हे चालू. म्हणलं त्यांना आता दोघांनाही समजून घेऊन जावं लागेल. आणि इकडे पाहू शकता आमच्या पाठीमागे जे मी नेहमी तुम्हाला जो वडा दाखवते म्हणजे जो पाणी वाहत असतं तिथे आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करणार होतो. आणि आमच्यासोबत बरेच दोघं तिघंजणही होतं होते. आणि गाय आणि गाईचं वासरू आम्हालाही वाट म्हणजे गणपती बाप्पाला आपसुकच वाट देत होतं जाण्यासाठी. म्हणजे प्राणीही किती समजूतदार असतात ते इथं म्हणजे आम्हाला जाणवलं. आणि पाहू शकता इकडे खूप सुंदर असं वातावरण होतं, एकदम हिरवंगार आणि वाहतं पाणी होतं. मेन म्हणजे महत्त्वाचं वाहतं पाणी आहे इकडं, कायमच वाहतं पाणी असतं. आणि खूप छान वाटत होतं. सर्वजण एकत्र आमच्या बिल्डिंगच्या दोन तीन गणपती होत्या जे की अकरा दिवसाचे असतात ते, आणि बाकीचे ज्यांचं पाच दिवसाचं सात दिवसाचं असतं त्यांचं विसर्जन झालेलं होतं. इकडे आता सर्वजण छान आरती करून घेऊ गणपती बाप्पाची.
इतना कीचड़ है ना, कीचड़ है, मैं तो सैंडल भी खोद हाँ आंटी।
सर्वांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि गणपती बाप्पांना शेवटचा निरोप देताना सर्वांना खूप वाईट वाटत होतं, पण सर्वजण मिळून होते, एक जल्लोष वेगळाच आनंद झाला. आणि शेवटी वाईटही वाटले की गणपती बाप्पा आता आपल्यात म्हणजे आपण विसर्जन केलं आणि पुढच्या वर्षी नक्की येणार गणपती बाप्पा आणि हे पटकन जातील अशी ह्याच आशेने आता आमचा म्हणजे आमच्या घरातलाही गणपती हे विसर्जन करत आहेत. पाहू शकता किती म्हणजे पाणी. अकरा दिवस आमच्या हातातून काही चुकलं माकलं असेल तर माफ कर रे गणराया असं म्हणून गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. आणि तुझी कृपादृष्टी ही सर्वांवर अशीच राहू दे, सर्वांच्या आयुष्यातील विघ्न हरून घेऊन जा असं गणपती बाप्पाला सर्वांनी प्रार्थना करून गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. आणि हे माझ्या छोट्या बाळाने जे गणपती बनवलेलं होतं त्याचंही विसर्जन केलं.
खाली नाही उतरायचं, खाली पाणी होतं. मोरया.
त्यालाही खूप ते वाईटही वाटत होतं, गणपती त्याला सोडावंसंच वाटत नव्हतं, पण पूजा विधी केल्यानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन करणंही महत्त्वाचं आहे असं त्याला समजावून त्याच्या त्याला समजावून सांगितलं आणि तो समजलाही आणि त्याच्याही गणपती बाप्पाचं विसर्जन झालं. असं छान विसर्जन करून आम्ही घरी आलो.
मंगल मूर्ती
घरी आल्यानंतरही म्हणजे सर्व आवराआवरी करावीशीच वाटत नव्हती गणपती बाप्पाचं सर्व ते डेकोरेशन वगैरे. पण घरात येऊन आरती केल्यानंतर खूप उशीर आम्ही रात्री दहाच्या नंतर ते सर्व डेकोरेशन जे केलं होतं ते काढून घेतलं. आणि त्यानंतर मग हे तर काढणं तर गरजेचंच आहे, कारण असंच ठेवून जमत नाही. म्हटलं चला आता काढावं उद्या, कारण उद्यापासनं सर्व सर्वांचे शाळा चालू होणार होत्या आणि सकाळी खूप गडबड होईल, म्हणून हे सर्व डेकोरेशन काढून एका पोत्यामध्ये भरून ठेवलं. म्हणले पुढच्या वर्षीसाठी, पुढच्या वर्षी ते सर्व सामान उघडायची खूप. चला तर मग आजच्यासाठी इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि गणपती बाप्पा मोरया.